Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. Shiv Sena शहरप्रमुखाच्या निधीतील कामाचा शुभारंभ मुस्लिम सैनिकाच्या हस्ते कुदळ मारून. सोलापूर येथील शिवसेना शहर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक 19चे नगरसेवक गुरुशांत धुत्तुरगावकर यांच्या निधीतून आज नीलमनगर शिवगणेश मंदिरजवळ श्रीराम बोद्दुल घर ते दिकोंडा घर ते अनिल बोंडा घर पिण्याचे पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले. ईद मिलाद निमित्त मुस्लिम समाजातील शिवसैनिक इम्रानभाई पठाण, मेहबूब शेख तसेच महानगरपालिकेतील उत्कृष्ट कामगिरी बजावणारे आरोग्य निरीक्षक रिजवान पटेल यांच्या हस्ते कुदळ मारून या कामाला आरंभ करण्यात आला. त्यापूर्वी नागमणी यनगुंदुल, बालमणी कोंगारी, सुजाता महिंद्रकर, अरुणा दिक्कोंडा, माया दासरी, मेघा कोंघारी, सौ पाटील, सुवर्णा बोद्दुल, सौ आरकाल आदी स्थानिक माता भगिनींच्या हस्ते पूजा करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुनील बळी, शिवसेना उपशहर प्रमुख कोळप्पा विटकर, सचिन गंधुरे, सिद्धाराम खजुर्गी, शिवसेना उपशहर प्रमुख राहुल गंधुरे, संभाजी आरमारचे, सागर ढगे, जयराम सुंचू, नरेंद्र क्षीरसागर, देवा विटकर, विष्णू शिंदे, देविदास कोळी, उमेश जेटगी, लक्ष्मीकांत कल्लुरे, दया आट्टंद आदी मान्यवर उपस्थित होते. गोविंद श्रीराम, शिवकुमार नक्का, अनिल बोंडा, अंबादास गड्डम, चक्रपाणी मानस, रामकृष्ण चौहान, प्रथमेश चौहान, राहुल कोंगारी, सत्यनारायण यनगुंदुल, अरविंद यनगुंदुल, राजेंद्र सामल, जगदीश कारमपुरी, लक्ष्मण वाले, सदानंद श्रीराम व सुधाकर महामुरे आदी स्थानिक नागरिकांची याप्रसंगी उपस्थित राहून गुरुशांत धुत्तुरगावकर यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन केवळ विकास काम दृष्टीपथात ठेवून काम करणारे नेतृत्व लाभल्यामुळे प्रभागात अभूतपूर्व कामे होत आहेत. पुरेसा निधी न मिळणं, कोविडसारखी महामारी अशी संकटे आली तरी रात्री अपरात्री सुद्धा केवळ एका फोन कॉलवर सहज उपलब्ध होणारे लोकप्रतिनिधी लाभल्याचा आनंद वाटतो, अशी भावना यावेळी येथील नागरिकांनी व्यक्त केली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.